एक सख्खा धाकटा भाऊ सख्ख्या थोरल्या भावाच्या पत्नीबरोबर ती अफेअर करतो आणि हे दोघं मिळून त्या भावाला कुऱ्हाडीनं तोडून त्याची हत्या करतात. आता हे ऐकायला किती भयंकर वाटतं, पण एकाच घरामध्ये बायको आणि भाऊ यांनी दोघांनी मिळून हे सगळं कांड केलेलं होतं आणि हे सगळं घडलं होतं आपल्या जालन्यामध्ये. आणि ही हत्या जी आहे ती लपवण्यासाठी मग त्यांनी प्लॅन केला होता, पण नंतर मुडदाच साक्षीदार बनला होता. छत्रपती नावामुळे हे सगळं उघड झालेलं होतं. आता हीच थरारक घटना आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे जालन्यामध्ये. जालना या ठिकाणचं उज्जैनपुरी आहे, त्या भागाच्या पुढं म्हणजे त्या उज्जैनपुरीच्या पुढं एक कंडारे नावाचा भाग आहे. तर या भागामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा हे एकमेकांच्या प्रेमात पडतात किंवा त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. आता हे दोघांच्याही मामाचं गाव आहे अशी माहिती समोर येते. आता मामाच्या गावामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं आणि त्यानंतर या दोघांनी दोन हजार चौदा मध्ये लग्न केलं होतं, म्हणजे लव्ह आणि नंतर मॅरेज असं यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. आता याच्यामधला तो जो मुलगा आहे, तो जो तरुण आहे, तो जो पती आहे, त्याचं नाव आहे परमेश्वर रामनाथ तायडे आणि त्याची जी पत्नी आहे, त्याची जी प्रेयसी आहे, तिचं नाव आहे मनीषा तायडे. म्हणजे आता हे पती पत्नी आहेत. आणि या दोघांचाही जालना जिल्ह्यातलं बदनापूर जे आहे त्या ठिकाणचं सोमाठाणा नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये यांचा संसार चाललेला आहे. घरी शेती आहे, सगळं काही सुखात आहे, आनंदामध्ये आहे, सगळं काही चांगलं चाललेलं आहे आणि यांना दोन मुली सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीनं यांचं संसार चाललेला असतानाच आता यांच्या संसारामध्ये वादळ निर्माण होणार होतं. साधारणपणे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून परमेश्वर जे आहेत ते कोणालाही दिसलेले नव्हते किंवा चौदा नंतर म्हणजे पंधरा तारखे पंधरा ऑक्टोबर नंतर ते कोणालाही दिसलेले नव्हते. आणि त्याच्यानंतर आता एक दोन दिवस गेले आणि त्यावेळेस सासरे म्हणजे परमेश्वर यांचे वडील जे आहेत रामनाथ तायडे हे त्या सुनेला विचारतात की परमेश्वर कुठं आहे, तर दिसत नाही वगैरे वगैरे, कुठं गेलाय काय. तसंच त्यांनी विचारलं तर सुनबाईनं उत्तर दिलं, मनीषा तायडे यांनी उत्तर दिलं की ते राजस्थानला गेलेले आहेत. आणि सासऱ्यांनाही खरं वाटलं की ठीक आहे, काही काम असेल गेलं असेल. त्यानंतर मग त्यांनी आपल्या मुलाला फोन करण्याचा प्रयत्न केला, कारण खाली खुशाली विचारायची कुठं पोहोचलाय, काय पोहोचलाय, काय वगैरे वगैरे, पण मुलाचा फोन बंद होता. त्यानंतर परत फोन केला, परत फोन बंद. कदाचित वाटलं काहीतरी प्रवासात असेल, नंतर असेल असं काहीतरी वाटलं, नंतर करेल वगैरे वगैरे, पण काही काही संपर्क झाला नाही. आता इकडे बापाचं काळीज तिळतिळ तुटायला लागलं होतं, मुलाची काळजी वाटायला लागलेली होती आणि म्हणून त्यांनी पुन्हा सुनेला विचारले की नक्की तो कुठं गेलेला आहे, त्याचा फोन कसा काय बंद आहे. त्यावेळेस मात्र मग त्या सुनेनं उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आता काय करावं त्या वडिलांना कळत नव्हतं, समजत नव्हतं आणि त्यांचा ते एक तर काळजीनं हुरहुर लागलेली होती आणि त्यामुळे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी वडील जे आहेत ते बदनापूर पोलिसांमध्ये जातात आणि त्या ठिकाणी तक्रार करतात की त्यांचा मुलगा गायब झालेला आहे. आता त्यानंतर पोलिसांच्या तपासाला सुरुवात होते. आता हे सगळं सुरू होतं आणि या सगळ्या गोष्टीला जवळजवळ एक महिन्यानंतर, तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता या दिवशी सकाळी साधारण अकराच्या सुमारास बदनापूर हद्दीमधील निकळज शिवार जो आहे त्या भागामधील काही ग्रामस्थांना त्या परिसरातील वाला सोमठाणा तलाव जो आहे त्या तलावाच्या झुडपामध्ये एक कुजलेला मृतदेह दिसला. आता तो मृतदेह लोकांनी बघितला, त्यानंतर पोलिसांना कळवलंय आणि यावेळेस पोलीस अधीक्षक सुरवशे सर जे आहेत ते त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तिथं पोहोचलेलं होतं, घटनास्थळी पोहोचलेलं होतं. मग त्यांनी तो मृतदेह बाहेर काढला. आता बॉडी जी आहे ती पूर्ण डिकम्पोज झालेली होती किंवा ती पूर्ण कुजलेली होती आणि त्यामुळे मग त्या घटनास्थळीच त्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं. आता चेहरा जो होता तो चेहरा पूर्ण ओळखीच्या पलीकडे गेलेला होता, म्हणजे ओळखूच येत नव्हतं. ते जे व्यक्ती मयत व्यक्ती होती त्या मयत व्यक्तीच्या हातावरती छत्रपती असा टॅटू गोंदवलेला होता आणि अंगामध्ये टी शर्ट होता. तर अशा पद्धतीने ही बॉडी सापडलेली होती. आता ही बॉडी कोणाची आहे, ही व्यक्ती कोण आहे, त्यानंतर म्हणजे काहीच त्याबद्दल तपास नव्हता, माहिती नव्हती, काही समजत त्यावरून नव्हतं. आता पोलिसांनी मग त्या परिसरामध्ये कोणी गायब झालेलं आहे का याची माहिती घ्यायला सुरुवात केली. आता यावेळेस परमेश्वर गायब झाले होते. आता हे कळल्यानंतर मग पोलिसांनी त्या परमेश्वर यांच्या वडिलांबरोबर ते संपर्क साधला आणि मृतदेह ओळखण्यासाठी त्यांना बोलवलं. आता यावेळेस परमेश्वर यांच्या हातावरती छत्रपती गोंदवलेलं होतं अशी माहिती समोर आली आणि त्यांनी टी शर्ट सुद्धा म्हणजे त्यांचाच आहे असंही समोर आलं होतं आणि त्यामुळे ही बॉडी परमेश्वर यांचीच आहे असं समोर आलं. आता प्राथमिक निष्कर्षावरून असं दिसून येत होतं की परमेश्वर यांची हत्या करण्यात आली होती आणि त्यांचा मृतदेह जनावरांच्या चाऱ्याचं जे प्लास्टिकचं पोतं असतं त्या पोत्यामध्ये भरून दोरीनं बांधून त्यात मोठमोठे दगड टाकून तलावामध्ये टाकण्यात आलेला होता. म्हणजे ज्यानं कोणी खून केला होता तो खुनी खून पचवण्याचा प्रयत्न करत होता. बॉडी सापडू नये यासाठी त्यानं प्लॅन केलेले होते आणि असा कोण खुनी होता? आता या तपासकर्त्यांच्या तपासाची चक्र गरागरा गरागरा फिरायला लागली होती. गावामध्ये चर्चा सुरू झालेली होती आणि काही घरगुती माहिती गावभर पसरलेली होती. बराच वेळा घरात त्यांना माहीत नव्हतं नसतं की आपल्या घरातली माहिती ही गावभर पसरलेली आहे. आणि मग तपासकर्त्यांनी पत्नी मनीषा आणि परमेश्वर यांचा धाकटा सक्का धाकटा भाऊ ज्ञानेश्वर तर या दोघांनाही चौकशीला म्हणजे त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता पत्नीनं अगोदर सांगितलं होतं की पती हे राजस्थानला वगैरे गेलेले आहेत, पण प्रत्यक्षामध्ये मात्र वेगळंच घडलेलं होतं. त्यामुळे आता पोलिसांनी दोघांचे जबाब घेतले. बॉडी सापडल्यामुळे दोघंही घाबरले होते, हादरले होते आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांची अगदी म्हणजे पोलिसी खाक्या दाखवून विचारपूस केली होती आणि मग मात्र त्यांची धांदल उडाली आणि अत्यंत घाणेरडं अशा पद्धतीचं अफेअर समोर आलेलं होतं.
पोलिसांनी लहान भाऊ ज्ञानेश्वर तायडे वय वर्ष साधारण अठ्ठावीसच्या आसपासचं आणि पत्नी मनीषा तायडे वय वर्ष साधारण पंचवीसच्या आसपासचं यांना ताब्यात घेतलं. आता सोमठाणा या गावातील थोरला भाऊ परमेश्वर, त्याची पत्नी मनीषा आणि त्यांची दोन मुलं अशा पद्धतीनं यांचा हा संसार. पण दुर्दैव बघा, धाकटा भाऊ ज्ञानेश्वर आणि पत्नी मनीषा यांच्यात अनैतिक संबंध निर्माण होतात. आता एका बाजूला सख्खा भाऊ आहे, दुसऱ्या बाजूला बायको आहे, आपलेच दात आहेत, आपलेच ओठ आहेत, घरामध्येच वासनेचा खेळ सुरू आहे. आणि हे जेव्हा पतीला समजतं, अर्थातच त्यानं त्या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली होती. आणि आता ही गोष्ट त्या धाकट्या भावाला आणि बायकोला आवडली नाही की आपला भाऊ आपल्या अफेअरला विरोध करतोय किंवा आपला पती आपल्या अफेअरला विरोध करतो आहे. आणि त्यामुळे या दोघांनाही तो पती जो आहे तो अडथळा वाटत होता, त्यांच्यात अडथळा ठरत होता आणि त्यामुळे मग त्याचा काटा काढायचा असं त्यांनी ठरवलं होतं. तशा पद्धतीनं यांनी प्लॅन केला होता. आता हत्या कशी करायची, बॉडीची विल्हेवाट कशी लावायची, खून करून सही सलामत बाहेर कसं पडायचं, या सगळ्याचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची ती मध्यरात्र होती. रात्रीच्या साधारण एकचा सुमार झालेला होता आणि भाऊ जो आहे तो सख्खा भाऊ सख्ख्या भावाच्या जीवावरती उठला होता. थोरला भाऊ गाढ झोपलेला होता, शांत झोपलेला होता आणि धाकट्यानं हातामध्ये धारदार कुऱ्हाड घेतलेली होती. झोपलेल्या भावाच्या डोक्यात आणि तोंडावर त्यानं सपासप वार केले आणि त्याला ठार केलं, त्याला मारून टाकलं. भावानंच या ठिकाणी भावाचा जीव घेतला. त्यानंतर त्याचा बॉडी किंवा त्याचं प्रेत जे आहे ते नष्ट करण्यासाठी मुरघासच्या प्लास्टिकचं जे पोतं आहे त्या पोत्यामध्ये ती डेड बॉडी टाकली. ती बॉडी घेऊन तलावाच्या जवळ आले, म्हणजे टू व्हीलरवरती जवळ आले. त्यानंतर मग त्यांनी ती बॉडी टाकायची होती, त्यात दगड वगैरे टाकले, ती पिशवीचं तोंड बंद केलं आणि ते वाला सोमाटणा तलावामध्ये टाकून दिलं. नंतर माघारी आले, काहीच झालं नाही अशा पद्धतीनं आविर्भावामध्ये ते राहत होते. आता इकडं पती राजस्थानमध्ये गेलेत असं पत्नी सांगत होते, पण शेवटी ती बॉडी जी आहे ती स्वतःच वर आली आणि त्यावरील छत्रपती या नावामुळे त्या बॉडीची ओळख पटली आणि अफेअर, हत्या आणि हे धक्कादायक प्रकरण समोर आलं होतं. आता ही जी घटना मी तुम्हाला सांगितली, या घटनेची बहुतेक माहिती ही जालन्याचे पत्रकार आणि दिव्यांग वार्ता जालनाचे संपादक राहुल मुळे यांनी दिलेली आहे. आणि जालना या भागामध्ये राहुल मुळे एक तरुण तडफदार अशा पद्धतीचे पत्रकार आहेत. त्यांनी त्या ठिकाणच्या बातम्यांसाठी जे चॅ-, चॅनल चालू केलेलं आहे दिव्यांग वार्ता, तर त्या चॅनलला सुद्धा तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि त्यांना सपोर्ट करा. आता आपण जी घटना आता बघितली ती घटना किती दुर्दैव आहे बघा, म्हणजे किती म्हणजे मनाला अत्यंत वेदना देणारी अशा पद्धतीची घटना आहे. आणि ज्यांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली असेल तर त्यांची तर अवस्था काय असेल. म्हणजे एक वडील आपल्या मुलांची नावं परमेश्वराची नावं ठेवतात, एकाचं नाव परमेश्वर, एकाचं नाव ज्ञानेश्वर ठेवतात आणि नंतर त्याच मुलांच्या बाबतीमध्ये काय घडतं, एकाचा खून होतो, दुसरा मुलगा खुनी बनतो आणि सून खुनी बनते, जेलमध्ये जातात. दोन मुलांचे संसार या ठिकाणी उद्ध्वस्त होतात. आणि दुसऱ्या बाजूला ती जी लहान मुलं होती त्या लहान मुलांचा याच्यामध्ये काय दोष होता? पण एक बोलू का, हे सगळं कशामुळे झालं? अनैतिक संबंधामुळे. म्हणजे जर समजा असे अनैतिक संबंध नसते तर कदाचित ही घटना घडली नसती, असं घडलं नसतं. आणि त्याच्यामुळे माझी न्यायदेवतेला विनंती आहे की अनैतिक संबंध ठेवणाऱ्यांवरती आळा बसवला पाहिजे. कारण पंच्याण्णव टक्के घटना, पंच्याण्णव टक्के हत्या, आतापर्यंत आपण जेवढ्या घटना बघितल्या त्यातल्या पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त घटना ह्या केवळ अनैतिक संबंधामुळे झालेल्या होत्या, हत्या झालेल्या होत्या, क्राईमच्या घटना घडलेल्या होत्या. अर्थातच एका बाजूला विधिमंडळ आहे, विधिमंडळ कायदे करतं आणि आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपण फक्त अपेक्षा ठेवू शकतो की विधिमंडळानं चांगले कायदे केले पाहिजेत आणि न्यायमंडळ त्यांचं काम करतं, न्यायमंडळ कायद्याची अंमलबजावणी करतं, न्यायमंडळ न्याय देतं. तर आता तुम्ही जर समजा या भागातील असाल, या परिसरातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची अधिक जास्त वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.